आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस दिवाळी उन्हाळी सुट्ट्या जाहीर, पाहूया सविस्तर. मो नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मोठी बातमी, शाळांच्या सुट्ट्याची यादी जाहीर. एकूण एकशे अठ्ठावीस दिवस शाळांना सुट्टी, यादी पहा. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शाळा सुरू झाल्या असून लवकरच ह्या वर्षीच्या शाळांच्या सुट्ट्याची यादी जाहीर झाली आहे. यंदा विद्यार्थ्यांना एक एकूण एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या मिळणार आहे. यामध्ये सार्वजनिक सुट्ट्या, सणावार आणि उन्हाळी सुट्ट्याचा समावेश आहे. रविवारच्या बावन्न सुट्ट्या वगळता शहात्तर सुट्ट्या वेगळ्या असणार आहेत. दिवाळी सुट्टी सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागणार आहे. उन्हाळ्याची सुट्टी दोन मे दोन हजार सव्वीस ते तेरा जून दोन हजार सव्वीसपर्यंत लागणार आहे. एकूण अडतीस दिवसाची सुट्टी असेल. विदर्भात तापमान जास्त असल्यामुळे दोन मे दोन हजार सव्वीस ते तेवीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत असतात. या निर्णयामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांना योग्य प्रमाणात विश्रांती मिळेल आणि त्यानुसार शाळेतील वर्ग लागेल. विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरळीत होऊ सुरू होण्यासाठी शाळांनी सर्व तयारी करावी लागणार आहे. शाळांच्या सुरुवातीसाठी आवश्यक तयारी आणि सुट्टीचे योग्य नियोजन करण्यात येणार आहे. विदर्भातील शाळांमध्ये येणाऱ्या महिन्यात उष्णतेची तीव्रता जास्त असते, त्यामुळे सुट्ट्यांचे नियोजन तिथे विशेष महत्त्वाचे ठरणार आहे. शाळेच्या वेळा. जिल्हा परिषदेची शाळा सकाळी साडेदहा वाजता सुरू होतील आणि संध्याकाळी पाच वाजता सुटतील, तर अर्धवेळ शाळा सकाळी नऊ ते दीडपर्यंत असतील. शाळेच्या एस एस दिवसामध्ये साठ मिनिटांची जेवणाची सुट्टी असेल. तसेच पहिल्या आणि दुसऱ्या सत्रात प्रत्येक दहा दहा मिनिटांच्या दोन लहान सुट्ट्या असतील. राज्यातील सर्व शाळांना एकूण एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या असणार आहे. यामध्ये सणावार आणि उन्हाळी सुट्ट्याचा समावेश आहे. रविवारच्या सुट्ट्या देखील यात समावेश आहे. आता विद्यार्थ्यांना वर्षभरात किती आणि कधी सुट्टी असणार आहे याची यादी जारी करण्यात आली आहे. बावन्न रविवार वगळून वर्षभरात एकूण शहात्तर सुट्ट्या असणार आहे. त्यात दिवाळीच्या दहा दहा दिवस आणि उन्हाळ्याच्या अडतीस दिवस सुट्ट्या असणार आहेत. वर्षभरातील सण आणि सार्वजनिक सुट्ट्या: जुलै आषाढी एकादशी, मोहरम, नागपंचमी सुट्टी. ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधन, स्वातंत्र्य दिन, गणेश चतुर्थी सुट्टी. सप्टेंबरमध्ये गौरी विसर्जन, ईद ए मिलाद, अनंत चतुर्दशी, घटस्थापनाची सुट्टी. ऑक्टोबरमध्ये गांधी जयंती आणि दिवाळीची सुट्टी. नोव्हेंबरमध्ये गुरु नानक जयंती, डिसेंबरमध्ये ख्रिसमस, जानेवारीमध्ये मकर संक्रांती, शबे मिराज, प्रजासत्ताक दिनची सुट्टी. फेब्रुवारीमध्ये शबे बरात, महाशिवरात्री, श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची सुट्टी, धुलिवंदन, रंगपंचमी, शबे कदर, गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, महावीर जयंतीची सुट्टी. एप्रिलमध्ये गुड फ्रायडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती सुट सुट्टी. मेमध्ये महाराष्ट्र दिन आणि उन्हाळ्यात सुट्टे सुट्टी आपण तारीख समोर बघितलेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शासकीय शाळांसाठी नवीन दिनदर्शिका जाहीर केली आहे. या सुधारित आराखड्यानुसार शाळांना यावर्षी एकूण एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या दिल्या जातील. तसेच अध्यापनासाठी, शिक्षणासाठी दोनशे छत्तीस दिवस निश्चित करण्यात आले आहेत.